लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान बचत गट उत्पादित वस्तू विक्री व प्रदर्शन संपन्न. तालुकास्तरीय बचत गट उत्पादित वस्तू प्रदर्शनामध्ये 40 बचत गटांचा सहभाग. पुसद शहरातील UP चाट लगतच्या खुल्या मैदानात नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण महिला सक्षमीकरण कार्यक्रमाअंतर्गत तालुका महिला बचत गट उत्पादित वस्तूंच्या प्रदर्शनाचं उद्घाटन मोहिनी इंद्रनील नाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. सदर प्रदर्शन जिल्हास्तराऐवजी तालुका स्तरावर आयोजित करण्यासाठी आमदार इंद्रनील नाईक यांनी महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून हे प्रदर्शन पुसद येथे आयोजित करण्यात आलं. या कार्यक्रमाचा समारोप काल दिनांक 16 फेब्रुवारी 2024 रोजी करण्यात आला. याबाबत सविस्तर वृत्त असं की, मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत महाराष्ट्र राज्यामध्ये हा अभियान राबवण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून नवतेजस्विनी पुसद तालुकास्तरीय बचत गट उत्पादित वस्तू प्रदर्शनचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये एकूण 40 स्वयंसहाय्य महिला बचत गटाने सहभाग नोंदवला. तसेच विविध विषयांवर आधारित चर्चा, मार्गदर्शन सत्र, संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. बचत गट उत्पादित गृहोपयोगी वस्तू विक्रीकरिता ठेवण्यात आल्या होत्या. या प्रदर्शनाला जास्तीत जास्त महिला, पुरुष व नागरिकांनी भेटी दिल्या. या समारोपीय कार्यक्रमाला वसलाबाई नाईक महाविद्यालयाच्या प्राचार्य वंदना वानखेडे, प्राचार्य नरेंद्र जाधव, ज्ञानदीप अकॅडमीचे संचालक कौस्तुभ धुमाळे इत्यादींनी महिला आर्थिक धोरण, महिला सबलीकरण व लघु उद्योग वाढीसाठी मोलाचे मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अश्विनी पुनवटकर यांनी केले. या प्रसंगी महिला आर्थिक विकास महामंडळाचे पदाधिकारी, महिला बचत गटाच्या महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
गटच्या माध्यमातून किंवा तुम्ही जो ग्रुप बनवला आहे त्याच्या माध्यमातून विविध स्किल किंवा जे कलाकौशल्य आहे त्याचे प्रदर्शन तुम्ही इथे आयोजित केले, ते सर्वांना इथे दाखवलं. त्यामध्ये तुम्हाला विरंगुळा तर मिळाला, परंतु आर्थिक कुठेतरी एक पाठबळसुद्धा या माध्यमातून तुम्हाला मिळू शकतं. अनेक शाळांमध्ये किंवा कोचिंग क्लासेसमध्ये महिला भगिनी जेव्हा इंटरव्ह्यूला येतात तेव्हा ते पहिले म्हणतात की आम्हाला पैशाचं काही नाही सर, आम्हाला 2-3 तास वेगळं काहीतरी हवं आहे. घराव्यतिरिक्त काहीतरी कुठेतरी काहीतरी करायची इच्छा अनेक महिला भगिनींना असते, तर असं व्यासपीठ मिळणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला या माध्यमातून खूप सुंदर व्यासपीठ इथे मिळालं असं मला दिसते. अशाच प्रकारे आपण आपल्यातला जे कलागुण आहेत त्या कलागुणांना वाव देऊन आपण अनेक उद्योग सुरू करू शकतो. तुम्हाला माहितीच असेल, लिज्जत पापडसारखे अनेक उद्योग आहेत जे अतिशय छोट्या प्रमाणात सुरू करण्यात आले होते. महिलांनी पुढाकार घेऊन यात हे उद्योग सुरू केले आहेत आणि आता ते एकदम आंतरराष्ट्रीय पातळीवर गेलेले आहेत. अशा अनेक गोष्टी आहेत ज्याचा आपण अभ्यास करून, ज्यावर आपण रिसर्च करून आपले जे नीड आहेत, ज्या गरजा आहेत त्याप्रमाणे आपण उत्पादन निर्माण करू शकतो.
अशी संगीत खुर्ची या ठिकाणी सादर केलेली आहे आणि मी सुद्धा त्या दिवशी होती तो ती संगीत खुर्ची बघण्यासाठी. त्याचप्रमाणे लहान मुलांचे डान्सचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला होता. पाककला स्पर्धा या ठिकाणी घेतली आणि सोबतच आपल्या ग्रामीण भागातील वेगवेगळ्या बचत गटांनी चालवलेल्या वेगवेगळे गृह उद्योग असतील, कुटीर उद्योग असतील, त्यांनी बनवलेल्या वस्तू असतील, तयार केलेले पदार्थ असतील, या सर्वांची विक्री या ठिकाणी करण्यात आली होती आणि खूप त्याला प्रतिसाद सुद्धा मिळालेला आहे. तर आपण असं बघतो की ग्रामीण भागामध्ये बऱ्याचशा महिला शेतीशिवाय दुसरं काम करत नसत. पहिल्यांदा निंदणं, खुरपणं करणं, घरची कामं करणं, शेण काढणं, दूध दुभतं पाहणं एवढेच कामं महिलांशी मर्यादित होते. परंतु या बचत गटांनी त्यांच्यामध्ये एक चैतन्य निर्माण केलं आणि विकासाच्या विविध वाटा त्यांना सापडायला लागल्या आहे. तर याचं श्रेय आपल्याला जर देता येईल तर ते मोहम्मद युनुस यांना आपल्याला ते श्रेय देता येईल, कारण बांगलादेशामध्ये 1970 साली यांनी ही चळवळ सुरू केली की जे कष्टकरी गरीब लोक आहेत त्यांची काही पत नव्हती. पत नव्हती म्हणजे त्यांच्याजवळ आपण असं म्हणतो बरेचदा की पैसा म्हणजे सगळं काही नाही, परंतु पैसा नाही तर काहीच नाही, हे आज आपल्याला पाहायला मिळतात. कारण सगळे सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. आणि म्हणून जे काही कष्टकरी लोक होते त्यांना बँक कर्ज देत नव्हती, त्यांच्या रोजच्या गरजा पूर्ण होत नव्हत्या आणि म्हणून त्यांनी ग्रामीण बँकेची त्या ठिकाणी निर्मिती केली आणि महिलांचे समूह गट तयार केले. छोटे छोटे 10-10 महिलांचे गट तयार केले आणि 10-10 रुपयाची
महिला आर्थिक विकास महामंडळ यवतमाळ यांच्या वतीनं नवतेजस्विनी महाराष्ट्र ग्रामीण विकास उद्यम प्रकल्प लोकसंचालित साधन केंद्र पुसदच्या वतीनं या ठिकाणी मागच्या 13, 14 आणि आज 15 असं सलग 3 दिवसाचं या ठिकाणी महिला बचत गटाच्या माध्यमातून त्यांच्या कला कौशल्यांनी ज्या विविध कुटुंब उपयोगाच्या असतील किंवा व्यक्तिगत उपयोगाच्या असतील, अशा ग्रामीण गरजू महिलांना रोजगार देणाऱ्या ज्या वस्तू त्या उत्पादित होतात त्यांच्याकडून, अशा त्यांच्या उत्पादित सगळ्या प्रॉडक्ट्सना त्या ठिकाणी मार्केटिंग मिळावं या उद्देशानं त्या ठिकाणी नवतेजस्वीच्या माध्यमातून 3 दिवसीय प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलं होतं. अत्यंत सुंदर असं प्रदर्शन आलं. भरभरून त्या ठिकाणी ग्रामीण भागातील महिला असतील, विविध दुसऱ्या बचत गटामध्ये महिला असतील किंवा स्थानिक शहरी भागातल्या शासकीय नोकरी करणाऱ्या महिलांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात यायला प्रतिसाद राहिला. आणि निश्चितच त्या ठिकाणी अश्विनी मॅडम असतील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रमाची जोड देऊन आपल्या कल्पकतेने आणि त्यांच्या सृजनशीलतेच्या आधारावर कार्यक्रमाला नाविन्यतेची जोड दिली आणि एका विशिष्ट कार्यक्रमाची यशस्वी, त्या कार्यक्रमाची उंची वाढवून कार्यक्रम यशस्वी केला.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.